रामकृष्ण हरी. रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा, माझा लेकुरवाळा कथा व कीर्तन उत्सव 9 फेब्रुवारी 16 फेब्रुवारी होणार आहे. सर्वांनी यावे, लेकरांना सेवेची संधी द्यावी.
रामकृष्ण परमहंस भगवान की जय. रामकृष्ण परमहंस भगवान की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. सद्गुरु.
सर्वांना माझा दंडवत प्रणाम. गुरुजींच्या अफाट ऊर्जेतून, आईंच्या आशीर्वादाने, श्री Samadhan Maharaj Sharma यांच्या अमोघ वाणीतून विठू माझा लेकुरवाळा कथामृत व नामांकित कीर्तनकारांचा कीर्तन महोत्सवाचा अमृतानुभव घेण्यासाठी सर्वांनी 9 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025 या कालावधीत पंढरी नगरी केज येथे उपस्थित राहावे अशी मी सर्वांच्या चरणी विनंती करते. जय हो ठाकूर.
रामकृष्ण हरी. काय मंडळी, तयार आहात ना? सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपल्या प्रतिष्ठानाने श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यात आपले परमपूज्य गुरुवर्य श्री Samadhan Maharaj Sharma यांच्या अमृतवाणीतून आपल्याला विठू माझा लेकुरवाळा ही कथा ऐकायला मिळणार आहे. हा सोहळा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी केज विठाई लॉन येथे आयोजित करण्यात आलेला असून या सोहळ्यात महाप्रसाद, हरिपाठ, महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन अशा विविध कार्यक्रमातून हा सोहळा पार पडणार आहे. आम्ही तर जाणारच आहोत, तुम्हीही नक्की या. सोहळा आपला आहे, आपण उत्साहात पार पाडूया.
जय जय रामकृष्ण हरी. गुरुजींच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केज नगरीमध्ये श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा अत्यंत थाटामध्ये साजरा होत आहे. दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालावधीमध्ये पूज्य श्री समाधान महाराजजी शर्मा यांच्या अमृतमय वाणीमध्ये विठू माझा लेकुरवाळा ही कथा संपन्न होणार आहे. या कालावधी दरम्यान महाराष्ट्रातील विख्यात असे कीर्तनकार आपल्याला कीर्तनाची सेवा देण्यासाठी येत आहेत. आम्ही परिवारातर्फे सर्व पंचक्रोशीतील साधकांना, भक्तांना, महाराष्ट्रातील सर्व साधकांना अशी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. हे आमच्या आग्रहाचे निमंत्रण, तसेच आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्यावी. जय हो ठाकूर की.
जय हो ठाकूर की.
दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी केज शहरामध्ये भव्य दिव्य कीर्तन महोत्सव व कथामृत महोत्सव माननीय समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीने साजरा होत आहे.
तरी आपण सर्वांनी अगत्य येण्याचे करावे
व सेवेची संधी द्यावी ही विनंती.
जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर की जय हो गुरुजी की. रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा गेल्या 16 वर्षापासून केज नगरीमध्ये होत आहे.
विठाई मंगल कार्यालयावर विठू माझा लेकुरवाळा कथामृत परमपूज्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या मुखारविंदातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे व संध्याकाळी कीर्तन, अतिशय सुंदर अशी कीर्तन होणार आहेत. तरी सर्वांनी यावं आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्यावी. जय हो ठाकूर.
ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, निधडावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
आल्या गेल्या बा हाती धाडी निरोप, आल्या गेल्या बा हाती धाडी निरोप. काय आहे हा निरोप?
दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी रामकृष्ण परमहंस जयंतीनिमित्त केज येथे होणाऱ्या सोहळ्यासाठी आपल्या सर्वांना आग्रहाचे आमंत्रण.
हा कार्यक्रमात आपले लाडके गुरुवर्य Samadhanji Maharaj Sharma यांची विठू माझा लेकरूबाळा ही कथा होणार आहे. हा कार्यक्रम ज्यांच्या कृपेने होणार आहे ते माझे खांदारे गुरुजी यांच्या कृपा आशीर्वादात आम्हीही न्हाण्यास जात आहोत. आपणही या आणि आम्हा सर्व बालगोपाळांना सेवेची संधी द्या. जय हो ठाकूर की, गुरुनाथ सरकार की जय.
जय हो ठाकूर की, सद्गुरुनाथ सरकार की जय.
रामकृष्ण हरी.
जय हो ठाकूर की.
गुरुजींच्या असीम कृपेने प्रेरणेने गेली 16 वर्ष अविरत चालू असलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा व कीर्तन महोत्सव
याही वर्षी दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या काळात पंढरी नगरी विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज येथे होणार असून
या सोहळ्यामध्ये श्री Samadhan Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकरवाळा या कथेचे श्रवण करण्याची संधी आपणा सर्वांस मिळणार आहे.
तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आपली सेवा या सोहळ्यात देणार आहेत.
तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या सोहळ्यास उपस्थित राहून गुरुजींच्या आम्हा सर्व लेकरांना सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.
आम्हा सर्व लेकरांना सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.
जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर की.
जय हो ठाकूर की. दरवर्षीप्रमाणे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी विठाई मंगल कार्यालय केज येथे आयोजित करण्यात आलेला आहे. Samadhanji Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा या सोहळ्यामध्ये संपन्न होईल. महाराष्ट्रातील विविध ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तने या सोहळ्यामध्ये होतील. श्री रामकृष्ण वचनामृताचे वाचन होईल आणि आपण सर्व या सोहळ्यामध्ये एकत्र येऊन गुरुजींच्या छत्रछायेखाली या सोहळ्याचा आनंद घेऊ, ठाकूरांची सेवा करू आणि या अध्यात्म सोहळ्याचा निखळ आनंद घेण्यासाठी, एकमेकांना हा आनंद देण्यासाठी आपण सर्वांनी सहपरिवार तन मन धनाने या सोहळ्यामध्ये उपस्थित राहावे अशी आपल्या चरणी नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.
नमस्कार, जय हो ठाकूर की. गेल्या 16 वर्षापासून साजरा होणारा रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने आणि अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये विठाई मंगल कार्यालय केज या ठिकाणी 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी 2025 या कालावधीत साजरा होत आहे. या सोहळ्याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे आमच्या परिवाराचं वैभव, आमचे आदरणीय गुरुवर्य प्रेममूर्ती समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतमय वाणीतून विठू माझा लेकूरवाळा या सुंदर कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तनही या ठिकाणी आपणा सर्वांना ऐकायची संधी मिळणार आहे. तरी या अशा भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आमचा संपूर्ण मोरे परिवार तर निश्चितच सहभागी होत आहे. आपणही सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी हीच विनंती. जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर की रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे केज नगरीमध्ये विठाई मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य दिव्य कीर्तन महोत्सव सोबत विठू माझा लेकूरवाळा कथामृत या कीर्तन महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तन रात्री 8 ते 10 वेळेत संपन्न होतील आणि कथेची वेळ आहे सकाळी 10 ते 1 आणि कथा व्यास आहेत श्री हरिभक्तीपरायण समाधानजी महाराज शर्मा. मी आपणास सादर निमंत्रित करत आहे. आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून ठाकूर रामकृष्ण परिवार सेवेची संधी द्यावी आणि आम्हास उपकृत करावे. रामकृष्ण हरी.
जय हो ठाकूर की रामकृष्ण हरी. मी संकेत अंकुश पांडुळे आपण सर्वांना आपल्या परिवारातील कार्यक्रम म्हणजे श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा व सद्गुरू स्मरण सोहळा या सोहळ्यात विठू माझा लेकरूवाळा ही कथा कथाकार गुरुवर्य श्री हबप Samadhan Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून संपन्न होईल व या सोहळ्यात महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कीर्तनकार यांचे कीर्तन संपन्न होतील. तरी आपण सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा. हा सोहळा दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालावधीत संपन्न होईल. हा सोहळा केज या ठिकाणी संपन्न होईल. तरी आपण सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा व आम्हाला.
जय हो ठाकूर की सद्गुरुनाथ सरकार की जय हो. गुरुजींचा विजय असो. गुरुजींच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. मी लोणी मावळा परिवारातील गुरुजींचा सेवक भरत कामठे आपणास सांगू इच्छितो की याही वर्षी सालाबादप्रमाणे गेली 16 वर्षापासून गुरुजींच्या कृपाआशीर्वादाने चालत असलेला केज नगरीत रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी मोठ्या थाटामाटात भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. तरी आपणास विनंती आहे की येत्या 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालावधीत हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याची रूपरेषा सकाळी 10:30 ते 1 महाराष्ट्रातील नामवंत कथाकार आमचे गुरुवर्य परमपूज्य श्री समाधानजी महाराज शर्मा यांची होणार आहे. कृपया आपणास विनंती आहे की या सोहळ्याचे साक्षीदार व्हा व आम्ही जातोय, आपणही या. आपला सोहळा आहे, आपण पाहू, आपण आनंद घेऊ आणि आपण जाऊ, ही सर्वांना कळकळीची विनंती. येत्या 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी चलो केज, चलो केज, चलो केज. जय हो.
जय हो ठाकूर की. मी लातूरवरून श्री रामकृष्ण परमहंस परिवारातील अर्चना लगड आपणास सांगू इच्छिते की गेल्या 16 वर्षांपासून श्री गुरुजींच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यान केज येथील विठाई मंगल कार्यालय येथे संपन्न होणार आहे. या सोहळ्यामध्ये कैवल्यमूर्ती श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकुरवाळा ही कथा संपन्न होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तनही संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी सहपरिवार या कथेस उपस्थित राहून गुरुजींच्या कृपेचा आनंद घ्यावा आणि आम्हा सर्वांना आपल्या सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती. मीही कथेला येणार आहे, आपणही यावे. रामकृष्ण हरी.
नमस्कार, जय हो ठाकूर की. आपणास कळण्यात अत्यंत आनंद होतो की आपल्या वसुधैव कुटुंबकम परिवाराचा आनंदाचा क्षण म्हणजे 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यान दरवर्षीप्रमाणे सप्ताहाचे आयोजन केलेले आहे, कथेचे पण आयोजन केलेले आहे. यावेळेसची कथा आहे विठू माझा लेकरुवाळा. कथेचे वाचक आहेत रामायणाचार्य गुरुवर्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतमय वाणीतून या कथेचे वाचन होणार आहे. मी पण येत आहे, तुम्ही पण या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी दरम्यान आपण उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. ते जय हो ठाकूर की, सद्गुरुनाथ सरकार की जय, गुरुजींचा विजय असो.
रामकृष्ण हरी. गुरुजींचा विजय असो. आला आला आनंदाचा क्षण आला व अमृतानुभव घेण्याचा सोहळाही जवळ आला. याही वर्षी 9 ते 16 फेब्रुवारी या कालखंडामध्ये माझे परमपूज्य कीर्तनकार समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकरूवाळा ही कथा सादर होणार आहे. त्याचबरोबर प्रख्यात कीर्तनकारांचे कीर्तनसुद्धा संपूर्ण सप्ताहामध्ये साजरे होणार आहेत. तरी आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा व आनंदात न्हावून निघावे. ही कथा विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज या ठिकाणी होणार आहे. तरी आपण या सोहळ्यास उपस्थित राहून रामकृष्ण परमहंस परिवारातील सर्व मंडळींना आपल्या सेवेची संधी द्यावी. या रे या, लवकर या.
जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की. गेल्या 16 वर्षापासून गुरुजींच्या आणि आईंच्या प्रेरणेने चालत आलेला श्री रामकृष्ण स्मृती सोहळा याही वर्षी पंढरी नगरी विठाई मंगल कार्यालय केज दिनांक 9 ते 16 फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे. यावर्षीची कथा विठू माझा लेकरुवाळा श्री भावरत्न गुरुदास समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून संपन्न होणार आहे. तरी त्याचबरोबर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची कीर्तने, रामकृष्ण वचनामृत आणि हरिपाठ अशा विविध कार्यक्रमांचा आनंद आमच्यासोबत आपणही घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी.
जय हो ठाकूर जी की, गुरुजी की जय. दंडवत प्रणाम.
दरवर्षीप्रमाणे श्री रामकृष्ण स्मृती सोहळा विठाई मंगल कार्यालय येथे होणार आहे.
9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी 2025, धारूर रोड, बीड जिल्हा, केज येथे होणार आहे.
परमपूज्य खांदारे गुरुजी व आई यांच्या कृपा आशीर्वादाने हा सोहळा संपन्न होणार आहे. Samadhan Maharaj Sharma यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा श्रवण करण्याचा लाभ होणार आहे. 8 ते 10 या वेळेत महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार यांचा लाभ होणार आहे. आम्ही येऊ, तुम्ही पण या. सहपरिवार उपस्थित राहून आनंद घेऊ आणि देऊ. माझा ज्ञान राज गोपाळाशी लाह्या वाटी. जय गुरुदेव.
रामकृष्ण हरी. जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की. परमपूज्य गुरुजी व आईच्या आशीर्वादाने मागील 16 वर्षापासून चालत असलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी अगदी थाटामध्ये संपन्न होत आहे. परमपूज्य गुरुवर्य समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीमधून विठू माझा लेकुरवाळा कथामृत व कीर्तन महोत्सव पंढरी नगरी केज या ठिकाणी दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या कालखंडामध्ये संपन्न होत आहे. तरी केज नगरीतील व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं व या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. परमपूज्य परमवंदनीय खंदारे गुरुजी यांच्या असीम कृपाआशीर्वादाने आणि प्रेरणेने गेले 16 वर्ष चालत आलेला रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात आनंदात आणि उत्साहात केज नगरीमध्ये विठाई मंगल कार्यालय येथे 9 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025 या कालखंडामध्ये होणार आहे.
परम आदरणीय हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकूरवाळा हे कथाअमृत सकाळी 10 ते 1 या वेळेत होणार आहे. तसेच संध्याकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामांकित गुणवंत कीर्तनकार यांची कीर्तन सेवा होणार आहे. तरीही आपण सर्वांनी या ज्ञानयज्ञामध्ये सहभाग घेऊन आपली उपस्थिती द्यावी ही सर्वांना नम्र विनंती. आम्ही येणार आहोत, आपणही या आणि या ज्ञानयज्ञाचा लाभ.
जय ठाकूरजी की. मी विजय भाऊसाहेब काकडे, तोमगाव येथून वसुधैव कुटुंबकम या परिवाराचा सदस्य म्हणून आपण सर्वांना आमंत्रण देत आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सद्गुरू सरकार वासुदेव खंदारे गुरुजी यांच्या कृपा आशीर्वादानं श्री रामकृष्ण स्मृती सोहळा संपन्न होत आहेत आणि हा सोहळा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यान केज येथे संपन्न होईल. त्यानिमित्ताने गुरुवारी हा हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून आपल्याला विठू माझ्या लेकरवाळा हे भावपुष्प श्रवण करायला मिळणार आहेत. तसेच रात्री आपल्याला 8 ते 10 या वेळेमध्ये कीर्तनसुद्धा ऐकायला मिळणार आहेत. तरी आपण सर्वांनी या उत्सवासाठी उपस्थित राहावे अशी विनंती करेल. आपण सर्वांनी, परिवारातील सर्व सदस्यांनी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देऊन या ठिकाणी आपण या उत्सवाची शोभा वाढवावी. आम्ही येणार आहोत, आपणही यावे. जय ठाकूरजी. सद्गुरुनाथ सरकार की जय हो, जय हो.
जय हो ठाकूर की. दरवर्षीप्रमाणे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी विठाई मंगल कार्यालय केज येथे आयोजित करण्यात आलेला आहे. कैवल्यमूर्ती समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकूरवाळा ही कथा या सोहळ्यामध्ये संपन्न होईल. महाराष्ट्रातील विविध ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तने या सोहळ्यामध्ये होतील. तसेच रोज संध्याकाळी हरिपाठ होईल, वचनामृताचे वाचन होईल आणि आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये एकत्र येऊन गुरुजींच्या छत्रछायेखाली या सोहळ्याचा आनंद घेऊ आणि एकमेकांना हा आनंद देण्यासाठी आपण सर्वांनी सहपरिवार तन मन धनाने या सोहळ्यामध्ये उपस्थित राहावे अशी आपल्या चरणी नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी केज नगरीमध्ये विठाई मंगल कार्यालय या ठिकाणी रामकृष्ण परमहंस प्रतिष्ठान यांच्या वतीने दिनांक 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये भव्य कीर्तन महोत्सव व विठू माझा लेकरूवाळा या कथेचे आयोजन केले असून या कीर्तन महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामवंत गुणवंत कीर्तनकारांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला असून या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये परमपूज्य वंदनीय हृदयस्पर्शी भावरत्न हरिभक्त परायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुर वाणीतून विठू माझा लेकरूवाळा या कथेचे आयोजन केलेले आहे. तरी आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आम्ही येणार आहोत, आपण या. जय हो ठाकूर की.